नवरात्रीची सप्तमी असू द्या, अष्टमी असू द्या किंवा नवमी असू द्या, या तीन तिथीला मातेला, आईला एक भोग लावला जातो, एक नैवेद्य दाखवला जातो. तो तुम्हाला माहीत आहे का? या व्हिडिओमध्ये आपण त्या नैवेद्याबद्दल, त्या भोगाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, सप्तमी असू द्या, अष्टमी असू द्या किंवा नवमी असू द्या, हे तीन तिथी नवरात्रीमध्ये खूप खास असतात, खूप महत्त्वाच्या असतात आणि खास करून अष्टमी तिथी खूप महत्त्वाची असते, कारण या तिथीला महाअष्टमी म्हणतात, नवमीला महानवमी म्हणतात. या सप्तमी, अष्टमी, नवमी या तीन तिथीमधून तुम्ही तिन्ही तिथीला किंवा कोणत्याही एका तिथीला देवीला एक नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य देवीच्या आवडीचा नैवेद्य असतो. आणि मित्रांनो, असं मानलं जातं की हा नैवेद्य आपण घरात केला की हा दान सुद्धा करायचा, आजूबाजूच्या लोकांना, गरीब लोकांना घरी बोलावून तुम्ही खाऊ घालायचा किंवा कुठेतरी जिथे गरीब लोक खूप असतात, मंदिराच्या बाहेर किंवा कुठेतरी कुठेही असतील तिथे जाऊन तुम्ही अकरा नैवेद्य, एकवीस नैवेद्य, तुम्हाला जेवढं पटेल तेवढे तुम्ही दान करू शकतात किंवा आजूबाजूच्या चार पाच लोकांना सुद्धा तुम्ही दान केलं किंवा जेवण सांगितलं तर अतिउत्तम. कारण सप्तमी, अष्टमी आणि नवमी तिथीला दान धर्म केले तर त्याचे शंभर पट फळं आपल्याला मिळतात. तर तुमचाही विश्वास मातेमध्ये, देवीमध्ये आहे तर तुम्ही सुद्धा हा नैवेद्य नक्की करावा. आता हा नैवेद्य काय आहे? तर मित्रांनो, हा नैवेद्य आहे चणे, शिरा आणि पुरीचा नैवेद्य. हो मित्रांनो, शिरा करायचा आहे, कणकेचा असेल तरी चालेल, रव्याचा असेल तरी चालेल. चणे घ्यायचे आहेत, ते ड्राय चणे करायचे, कोरडे चणे करायचे आहेत आणि पुऱ्या. हे तीन गोष्टीचा नैवेद्य मातेसमोर सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी किंवा कोणत्याही एका दिवशी दाखवला तरी चालेल. तिन्ही दिवशी दाखवला तर अतिउत्तम, पण तीन दिवस करू शकत नसाल तर कोणताही एक दिवस निवडा. मी सांगेल की अष्टमीचा दिवस निवडा. सप्तमी आहे एकोणतीस सप्टेंबरला, अष्टमी आहे तीस सप्टेंबरला, नवमी आहे एक ऑक्टोबरला. तर तिन्ही तिथीला करू शकत असाल तर करा. आणि जर एक तिथी तुम्हाला हवी असेल तर ती आहे आठवी माळ, म्हणजे अष्टमी, महाअष्टमीचा दिवस जो तीस सप्टेंबरला आहे. तर या दिवशी नक्की तुम्ही चणे, पुरी आणि शिरा करा. एका ताटात नैवेद्य मातेसमोर दाखवा आणि सगळ्यांनी घरातल्यांनी खायचं आहे. आणि एक गोष्ट, तुम्ही दान करायचं असेल तर नक्की या दिवशी दान करा. कमीत कमी दोन तीन लोकांना तुम्ही घरी जेवायला द्या किंवा आजूबाजूच्या लोकांना ताट द्या. आणि त्याच्यामध्ये दुसरं काही करायचं नाही, फक्त पुरी, शिरा आणि चणे याच्यात ताट द्यायचं. येणाऱ्या जाणाऱ्यांना वाटू शकतात, गरीब लोकांना वाटू शकतात, कारण हे केल्याने माता प्रसन्न होते. तर नक्की करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.